करता येऊ शकतो भाजीपाला उत्पादनासाठी क्लस्टर करायचे ठरवलं आहे आता क्लस्टर करायचे म्हणजे भाजीपाला उत्पादन करणारे क्लस्टर कुठे होऊ शकतात शहरांच्या आजूबाजूला होऊ शकतात तर तसे क्लस्टर साठी विशेष सबसिडी आणि विशेष योजना त्यासाठी आता येणार आहे त्यामुळे जिथे मोठं शहर आहे म्हणजे मुंबई आम्ही नाशिकचे लोक मुंबईचा किचन आहे सगळा भाजीपाला रोज मुंबईला जातो जवळ असल्यामुळे जातो ना तिथे तसंच वेगवेगळ्या शहरात पण भाजीपाला लागतो तर प्रत्येक शहराच्या बाजूला क्लस्टर अशा प्रकारचं होईल याची योजना केलेली आहे शेतकऱ्यांनी फक्त भाजीपाला विकवावा त्यासाठी लागणारी सगळी सोय काही ना काही स्वरूपामध्ये केंद्र सरकारतर्फे देण्यात येईल तर यामध्ये एक लाख बावन हजार कोटीचा इन्शुरन्स खर्च यात दिलेला आहे सर्वात महत्वाचा विषय आणि त्यानंतर मी काही प्रश्न